Murtijapur येथील नगर परिषदच्या सफाई कामगारांना रजा रोखी करण्याची रक्कम तसेच अंशदान सुट्टीचे पैसे सन 2006 पासून अंशदानाच्या रकमेची पगारातून कपात होत आहे. जवळपास 63 कर्मचाऱ्यांचे बँकेत खातेच नाही, तर ती कपात केलेली कुठे जात आहे, असा प्रश्न Murtijapur सफाई कामगार संघटनेचे सरपंच राजू मिलांदे यांनी आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत उपस्थित केला. नगर परिषद प्रशासनाचे यावर काहीच नियोजन नाही. नगर परिषदेचे मुख्याधिकारी कोणत्याही प्रकारची माहिती देण्यात असमर्थ ठरत आहे. सफाई कामगारांना माहिती देण्यास उडवाउडवीची उत्तरे दिली जात आहे. लेखापाल देखील काही बोलण्यास तयार नाही. मागील 14 ते 15 वर्षापासून काहीच हिशोब नाही. मग सफाई कामगारांनी काय करावे असा प्रश्न येथे निर्माण होत आहे. Murtijapur शहरातील जुनी वस्ती संत मंगलदास बाबा सभागृहात 15 मार्च रोजी संध्याकाळी 7 वाजता Maharashtra प्रदेश अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसचे Maharashtra प्रदेशाध्यक्ष अनुप खरारे यांच्या अध्यक्षतेखाली एका बैठकीचे आयोजन करून त्यांनी सफाई कामगारांवर होत असलेल्या अन्याय व अत्याचाराबाबत माहिती दिली आहे आणि जोपर्यंत सफाई कामगारांना न्याय मिळत नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही असे त्यांनी सांगितले. यावेळी जितेंद्र गोडाले, अनिल कामवाल, प्रकाश सौदे, रमेश सौदे, जगदीश धामणे, राकेश बोयत, शेख रफिक, रणजित सौदे, अविनाश टांग, श्याम कामवाल, रवी सारवान आदी सफाई कामगार बैठकीला उपस्थित होते. तसेच महिलांचीही उपस्थिती होती. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.